तंत्रज्ञानाच्या आकाशात असंख्य तारे चमकतात, पण त्यातील सर्वात उजळ तारा म्हणजे दूरदर्शन. मानवी कल्पकतेचा, संवादाचा आणि संस्कृतीचा तेजस्वी दीप. ज्या काळी माहितीचा प्रवाह हळूहळू वाहत असे, त्या काळात दूरदर्शनाने जगाला एका छोट्या चौकटीत बांधले. विचार करा, एक खिडकी जी घराघरांतून जग दाखवते, एक माध्यम जे हसवते, रडवते, शिकवते आणि विचार करायला भाग पाडते, तीच आहे दूरदर्शनाची जादू. या जादूचा सन्मान म्हणजे दरवर्षी 21 नोव्हेंबर हा दिवस जागतिक दूरदर्शन दिन म्हणून साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, आज 21 नोव्हेंबर म्हणजेच जागतिक दूरदर्शन दिनानिमित्त आपण दूरदर्शन, त्याचा प्रचार व त्याच्या सामाजिक महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. 1996 साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने ठरवले की दूरदर्शन हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून शांतता, विकास, शिक्षण आणि सांस्कृतिक संवाद यांचे सामर्थ्यवान माध्यम आहे. म्हणूनच 21 नोव्हेंबर हा दिवस worldtelevisionday म्हणून घोषित करण्यात आला. हा दिवस साजरा करण्यामागील हेतू म्हणजे जगभरातील सरकारे, प्रसारमाध्यमे आणि नागरिकांना दूरदर्शनाच्या प्रभावाची, जबाबदारीची आणि सामाजिक भूमिकेची आठवण करून देणे. दूरदर्शन केवळ स्क्रीनवरील चित्रे दाखवत नाही, तर ती मानवतेचा आरसा दाखवते. युद्ध, आपत्ती, निवडणुका, सांस्कृतिक समारंभ, खेळ हे सर्व क्षण दूरदर्शनने आपल्यापर्यंत थेट पोहोचवले. म्हणूनच या माध्यमाचा गौरव करण्यासाठी हा दिवस जगभर साजरा केला जातो. दूरदर्शनाचा शोध 20व्या शतकाच्या प्रारंभी लागला. 1926मध्ये जॉन लॉगी बेअर्ड यांनी सर्वप्रथम चालती चित्रे प्रसारित करून जगाला चकित केले. त्यानंतर हळूहळू या माध्यमाचा विकास झाला. भारतात 15 सप्टेंबर 1959 रोजी दिल्ली येथे प्रथम दूरदर्शन केंद्र सुरू झाले. सुरुवातीला फक्त काही तासांच्या कार्यक्रमांपुरते मर्यादित असलेले हे माध्यम 1982 साली रंगीत दूरदर्शन आल्यावर खऱ्या अर्थाने घराघरांत पोहोचले. दूरदर्शन हे समाजाचे आरसे समान माध्यम आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना एकत्र आणणारे, समाजमन घडवणारे हे एक प्रभावी व्यासपीठ आहे. शैक्षणिक कार्यक्रमांमधून विद्यार्थ्यांना ज्ञान मिळाले, कृषी कार्यक्रमांमधून शेतकऱ्यांना नव्या तंत्रज्ञानाची माहिती मिळाली, तर आरोग्यविषयक कार्यक्रमांनी लोकांच्या जीवनशैलीत परिवर्तन घडवले. सांस्कृतिक एकात्मतेच्या दृष्टिकोनातून पाहिले तर दूरदर्शनने भारतातील विविध प्रांत, भाषा, परंपरा आणि सण यांना एकमेकांशी जोडले. देश की बात, संसद समीक्षा, भारतीय क्रीडा यांसारख्या कार्यक्रमांनी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण केली. तसेच मनोरंजनाच्या माध्यमातून हास्य, नाटक, संगीत, नृत्य, क्रीडा यांचे अनोखे दर्शन घडवून दूरदर्शनने प्रत्येक घरात संस्कृतीचा दीप प्रज्वलित ठेवला. आज इंटरनेट, सोशल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्म्सच्या युगातही दूरदर्शन आपले अस्तित्व टिकवून आहे. Smart TV, digital broadcasting, HD आणि 4K या तंत्रज्ञानामुळे दूरदर्शन अधिक प्रभावी आणि आकर्षक झाले आहे. खेडोपाड्यातील लोकांसाठी आजही दूरदर्शन हे माहितीचे सर्वात विश्वासार्ह साधन आहे. आपत्तीच्या काळात, निवडणुकांच्या काळात किंवा आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये दूरदर्शनच सर्वप्रथम लोकांपर्यंत सत्य पोहोचवते.
दूरदर्शनकडे केवळ माहिती देण्याचीच नाही, तर समाज घडवण्याची जबाबदारी आहे. अश्लीलता, हिंसा आणि चुकीच्या माहितीपासून दूर राहून लोकशिक्षण आणि राष्ट्रविकासाचे साधन बनणे हे दूरदर्शनचे खरे उद्दिष्ट असले पाहिजे. कारण प्रत्येक प्रसारणाचा परिणाम मनावर होतो आणि मनावर घडवणारे संस्कार हे राष्ट्राचे भविष्य ठरवतात. म्हणूनच जबाबदार प्रसारमाध्यम म्हणून दूरदर्शनने संवेदनशीलता, प्रामाणिकपणा आणि विवेकशीलता जपली पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.